नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले हिवाळा स्पेशल तिळाची वडी, अगदी वेगळ्या पद्धतीची. आणि ही वडी खायला खूप सॉफ्ट लागते, माउथ वॉटरिंग, अजिबात तातडू नाही. तुम्हाला माहीत आहे का, तिळामध्ये vitamin B one, B two, B three, B six तसेच व्हिटॅमिन ई आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर मेंदू आणि नर्वससाठी उपयुक्त, ऊर्जा मिळवण्यासाठी तसेच पचन आणि त्वचेसाठी चांगले, तसेच त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर, रक्तनिर्मितीसही मदत करतं. त्यासोबतच इतर पोषक घटक आहेत जसे की कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, झिंक आणि चांगले फॅटसुद्धा. बरं, आपल्या वडीतला दुसरा घटक म्हणजे शेंगदाणे. आता या शेंगदाण्यामध्ये जीवनसत्वाच्या बाबतीत काही कमी नाही बरं का. या शेंगदाण्यामध्ये B three, B one, B six, B nine, vitamin E हे सगळं असतं. त्यासोबतच लोह, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस आहे. यामध्ये प्रोटीन, चांगले फॅटसुद्धा आहे. आता इथे आपण तिसरा इम्पॉर्टंट घटक घेणार आहोत, तो म्हणजे डिंक. आता डिंक सगळ्यांना माहीतच आहे की डिंक हिवाळ्यामध्ये खूप उप- उपयुक्त आहे. डिंकामुळे अशक्तपणा कमी होतो, शरीर गरम ठेवते, हाडे आणि सांधे मजबूत करतो, तसेच रक्तवाढीसही मदत करते. प्रसूतीनंतर महिलांना फायदेशीर असतं. बरं, डिंक मर्यादित प्रमाणातच खावा, जास्त खाल्ल्यास उष्णता वाढते, म्हणून आपण इथे थोड्याच प्रमाणामध्ये घेतलेला आहे. कुठेतरी मला माहिती सांगणं गरजेचं वाटतं हो. मला नुसती रेसिपी तुम्हाला द्यायची नाही, तर एक अर्थपूर्ण रेसिपी शेअर करायची तुमच्यासोबत, म्हणून ही सगळी प्रस्तावना. चला करूयात रेसिपीला सुरुवात. बरं, इथे घेतलेले सगळे प्रमाण एकदम अचूक आहेत, अजिबात बिघाड होणार नाही. घरातली कोणती तरी एक वाटी सेट करून घ्यायची म्हणजे सोपं जातं हो. सगळ्यात आधी घेणार आहोत एक वाटी शेंगदाणे भरून. भरून वाटी घेतलेली नाही कारण शेंगदाणे साईजने मोठे असतात. मग अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत आणि पाव वाटी डिंक घेतलेला आहे. त्यासोबतच दोन चमचे मिल्क पावडर घेतली आहे कारण फ्लेवर चांगला येतो. पाव वाटी किंवा तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे साजूक तूप घेतलाय, त्यासोबत दीड वाटी गूळ घेतलेला आहे आणि सजावटीसाठी सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे वड्या खाताना खूप छान लागतात. त्यासोबतच विलायची पूड आणि जायफळ पूड घेतलेली आहे. जर तुमच्याकडे सुंठ पूड असेल तर तुम्ही तिथे ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी ॲड केलेली नाही. सगळ्यात आधी शेंगदाणे मंद आचेवर सहा ते सात मिनिटं भाजून घ्यायचे. मग तीळ घालून चार ते पाच मिनिटं मंद आचेवर कलर चेंज होईपर्यंत भाजायचे. व्हिडिओमध्ये बघतच असाल तीळ छान फुलले. आता या स्टेजला डेसिकेटेड कोकोनट किंवा किसलेलं सुकं खोबरं तुम्ही इथे घालू शकता. छान परतून घेऊन वेगळं काढा. मग त्याच कढईमध्ये गुलाबाच्या पाकळ्या एक दोन मिनिटं परतून घ्या, म्हणजे कुरकुरीत होतात. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून थोडं थोडं डिंक फ्राय करून घ्यायचं. शेंग शेंगदाणे बघू शकता किती छान भाजले गेलेले आहेत, त्याची सालं काढून घ्या. चला, सगळ्यात आधी शेंगदाणे मिक्सरमधून आबडधोबड वाटून घ्या. लगेच तीळ घालून आबडधोबड वाटा. लक्षात असू द्या, हे सगळं मिश्रण आपल्याला गार झाल्यानंतरच मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. बरं, इथे डिंक वाटताना एकदम बारीक वाटायचं, नाहीतर खाताना मध्ये मध्ये लागेल. चला, आता हे सगळं एका परातीत काढून घ्या. मग त्यात घाला मिल्क पावडर, गुलाबाच्या थोड्या क्रश केलेल्या पाकळ्या आणि सेम कढईमध्ये आता आपण एक चमचा साजूक तूप ॲड करणार आहोत आणि त्याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहोत. गूळ ॲड करून पाव वाटी साधं पाणी घालू घालून मिक्स करायचं. दुसरीकडे वडी सेट करण्यासाठी जे काही तुम्ही ट्रे किंवा ताट घेणार असाल त्याला थोडासा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. ही प्रोसेस तुम्ही आधीच करून ठेवायची. गुळाला एक उकळी आली की सगळं मिश्रण त्यात घालून एक एकच मिनटं परतायचं. आपल्याला अजिबात गोळीबंद पाक करायचा नाही. लगेच मिश्रण ताटात किंवा ट्रेमध्ये ओतायचं आणि पटापट स्पूनच्या साहाय्याने सगळीकडे पसरवायचं. ही प्रोसेस पटापट करायची आहे. मग वाटी घेऊन लेवल करून घ्यायची. व्हिडिओमध्ये बघतच असाल. आता वरून थोडे भाजलेले तीळ जे मी इथे आधी वेगळे काढून ठेवले होते ते टाकले. त्यासोबत गुलाबाच्या पाकळ्या घातल्या आणि वाटीने पुन्हा दाबून प्रेस केलं आणि लगेच त्याला धारदार चाकूने चौकोनी आकारामध्ये कट केलं, कारण थंड झाल्यावरती वड्या तुटतील, म्हणून ही प्रोसेस फास्ट करायची आहे. आणि अर्ध्या तासाने या वड्या चाकूच्या साहाय्याने काढून घ्या आणि तयार आहे आपली तिळाची वडी. खायला गोड, पाहायला सुंदर आणि खाल्ल्यावर म्हणायला अरे अजून एक दे ना. धन्यवाद. आणि लक्षात ठेवा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि वड्या माझ्याच करा.